ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1978 या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. आजच्या या भागात परमपूज्य स्वामी माधवनाथांनी पूजनीय सुषमाताईंना लिहिलेल्या पत्राचं वाचन आपण ऐकणार आहात आणि याबरोबरच या पुस्तकाचं वाचनही समाप्त होणार आहे. ऐकूया या पत्राचं वाचन. सोहम हंसहा. ओम राम कृष्ण हरी. सद्गुरु कृपांकित सद्गुरु दैवैक शरण सद्भक्त प्रिय श्री सुषमा हेस. श्रींचे अनेक आशीर्वाद विशेष. हे पत्र लिहिण्याचा उद्देश तुला आणि इतरांना परमार्थाचं सम्यक मार्गदर्शन व्हावं हा आहे. परमार्था वाचून जिणं ही कल्पनाच मला सहन होत नाही. तसं कोणी जिणं जगत असेल तर त्याला सुखाची, आनंदाची प्राप्ती होणं शक्य नाही. जीवाला जो आनंद प्राप्त होतो तो या परम अर्थाचे सम्यक आचरण करूनच होत असतो. आज सारे संत या आनंदाचा उद्घोष कंठरवानं करत आले आहेत, करीत आहेत. माझ्या अनुभवानंच मी हे सांगतो आहे. जो कोणी हा खरा खरा परमार्थ आचरील त्याचं इहलोकीचं जीवन आणि पारत्रिक कल्याण हे दोन्हीही साधल्याखेरीज राहणार नाही. परमार्थ म्हटला की पुष्कळ लोकांना भीती वाटते. पत्नी परमार्थ करू लागली अथवा ध्यानधारणा करू लागली की ती अथवा तो संसारातून उठला असं वाटतं. लहान वयात एखादं मूल परमार्थाला लागलं तर ते वाया गेलं असं म्हटलं जातं. हा विचार जर खरा धरला तर समर्थ, एकनाथ, ज्ञानदेव, गोंदवलेकर महाराज, स्वरूपानंद, कृष्णमूर्ती आणि अशा शेकडो संतांचं जीवन वाया गेलं असं म्हणावं लागेल. कारण वयाच्या 10 किंवा त्या आसपास ही मंडळी परमार्थाला लागली आणि त्यांनी आपलं जीवन आदर्शभूत केलं. परमार्थानं जीवन वाया जात नाही, पण त्याचं सम्यक आचरण करत नाहीत.
परमार्थ म्हणजे काहीच न करणं, पोथ्या पुराणांची पारायणं, आळशी जीवन, कसं तरी काहीतरी खाणं, कसं तरी राहणं, गबाळेपणा, अस्वच्छता अशा खुळ्या कल्पना लोकांच्यामध्ये गेली कित्येक वर्ष दृढमूल होऊन बसल्या आहेत. या साऱ्या कल्पना अर्थात परमार्थाच्या विरुद्ध नव्हेत, पण त्याचा परमार्थाशी काही संबंध नाही. परमार्थ म्हणजे तेज, परमार्थ म्हणजे शुचिता, प्रेमळपणा, अनहंकार, जीवशिवाचं ऐक्य, आपण आनंदी राहून सर्व जग आनंदानं भरून टाकणं. शांती, दया, क्षमा हे परमार्थाचे सहज गुण. परमार्थ म्हणजे दक्षतेनं काम करणं, प्राप्त कर्तव्य करणं, नाम घेणं, ध्यान करणं आणि त्या प्रकाशात आपल्या वाट्याला आलेली सर्व कर्म तन्मयतेनं ईश्वरार्पण करणं. वाईट एवढंच वाटतं की अशा प्रकारचा परमार्थ करणारी मंडळी दिवसेंदिवस कमी कमी होत आहेत. परमार्थाच्या विपरीत कल्पनेनं जगाला जणू ग्रासून टाकलंय. असो, माझ्या अवतीभोवती तुझ्यासारखी सात्विक वृत्तीनं राहणारी, जनकल्याणार्थ तन मन झिजवणारी अशी मंडळी तयार होत आहेत, हे सुचिन्ह मी समजतो. तुझ्यासारखी तळमळ ज्याच्या मनात आहे, लहानपणापासून चांगले संस्कार ज्यांच्यामध्ये दृढमूल झालेले आहेत, कुणाही व्यक्तीला आपल्यापासून नुकसान न व्हावं, दुःख न व्हावं अशा प्रकारे जपण्याचं ज्याचं ब्रीद आहे, अशी मंडळी नामाची ध्यानाची कास धरून सहजच मुक्त होतील. संसार करत असताना संसारातील सुखदुःख, निंदास्तुती पचवून आपल्या मार्गावर चालत असताना तू आपली सर्व प्राप्त कर्तव्य करू शकतेस. तुला असमाधान वाटण्यासारखं आता इहलोकी काही उरलं नाही. आपल्या जीवनाला ज्या क्षणी सद्गुरुकृपेची जोड मिळते, सद्गुरू आपला अंगीकार करतात, त्याच क्षणी तो जीव धन्य होतो. पण हे मनात नीट बसत नाही. सद्गुरूंचा उपदेश मनात ठसण्यासाठी आपण ध्यानाची कास धरतो. वस्तुतः ज्या क्षणी अनुग्रह त्याच क्षणी मुक्त. क्लेश, त्रास, दगदग काही नाही. साऱ्याला जणू पूर्णविराम. आता राहिला तो आत आणि बाहेर आनंद भरून. आनंद निर्भर आम्ही सर्व काळ, हा भाव अत्यंत दृढ व्हायला हवा.
जीवाचं स्वरूपच आनंदाचं आहे. जीवाला तीळभरही दुःख नको असतं. मी दुःखी असावं असं कुणालाही वाटत नाही. पातळपणा हा जसा पाण्याचा धर्म, दाहकता हा जसा अग्नीचा स्वभाव, तसा आनंद हा जीवाचा स्वभाव. यापासून केव्हाही दूर जाणं नाही. या भावामध्ये राहणं ही ईश्वरी निष्ठा. या भावामध्ये राहणं म्हणजे स्वरूपात राहणं. आनंदाचा भाव कुठेही त्याचा अभाव नाही. जीवाचं हे आनंद स्वरूप ज्यांना कळलं आणि साधनेनं ते दृढ करून जे तिथंच राहिले, या अनंत सुखाच्या डोहात तळ गाठून जे स्थिरावून तेच झाले, ते सारे संत महंत होऊन गेले. जीवाचं हे स्वरूप आपण रोज ध्यानामध्ये लक्षात घेऊन स्वरूपाचंच ध्यान आपण करीत आहोत असा बोध दृढ करावा. ध्याताच ध्येय झाला या बोधानं ध्यानाला वसावं. मन प्रसन्न असावं. All is right with the world असा भाव अंतःकरणात असावा. सद्गुरूंचं स्मरण, महान भक्तांचं स्मरण, संप्रदायाचं स्मरण करून ध्यानाला बसावं. ध्यानात तो आनंदाचा क्षण गाठला की पुढे सहज होईल तेवढं ध्यान करावं. 1-1.5 तासाची बैठक पुरे. असं ध्यान करत करत जीवाला स्वतःचं आनंद स्वरूप प्राप्त होत असतं. काया देखील ब्रह्मरूप होते. मग जीव आत्मरूप होईल यात काय शंका? जीव, आत्मा, काया तिन्ही ब्रह्मानंदात डुलत राहतात. जणू आनंदाचे डोही आनंद तरंग. ध्यानातून उठल्यावर देखील ती आनंदाची मस्ती घेऊन तो सर्व जगात वावरतो. कुणी दुःखी जीव बघितला तर तो दुःखी होतो. दुःखाचं कारण त्या जीवाचं अज्ञान हे लक्षात येतं. हर प्रयत्नानं त्याचं ते अज्ञान काढण्याचा तो प्रयत्न करतो. ज्ञानेश्वरी, दासबोध, नाथ भागवत, तुकोबांची गाथा ही अशाच प्रयत्नातून उत्स्फूर्त झालेली ग्रंथनिर्मिती आहे. बुडते हे जन न देखवे डोळा हाच तो कळवळा आहे. त्यांना मानापमानाची, हत्ती घोडे, पालखीची अपेक्षा नसते. किंबहुना हे ध्येय साधण्यासाठी या लोकांनी आपल्या देहाकडे दुर्लक्ष केलेलं असतं. देह, मन, बुद्धी या तिन्ही गोष्टी गुंडाळून ठेवून जीवातळी अंथरितू आपुला जीव.
या भावनेनं ही मंडळी सरसावलेली दिसतात. साऱ्या संतांचा बोध एकच नव्हे, हा बोध असेल ते संत. वरवरचा पोशाख, भस्मचर्या, कमंडलू यानं तो संत होऊ शकत नाही. हे तर केवळ नाटक आहे. संतत्वापासून लांब जाणं आहे. जीवाचं अज्ञान घालवणं एवढं संतांचं काम. हे अज्ञान गेल्यावर जीवाला स्वरूपस्थिती सहजच प्राप्त होते आणि जीव स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती होतो. पत्र बरंच लांबलंय, पण हा तुझा आवडता विषय आहे म्हणून त्याचं सम्यक दिग्दर्शन केलं. तू जाणकार आहेस, 3-4 वर्ष अभ्यास करत आहेस. माझ्या मनातील सूक्ष्म धागेदोरे, कप्पे माझ्याकडून उघडे करून घेण्याचा किंवा ते उलगडून पाहण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न तुझ्या इतका आणखी कोणी केला नाही. बाकीच्यांची तशी शक्ती नाही. अजून कोणी माझ्यासमोर तसं आलेलं नाही. भगवंतानी दिलेली उपजत बुद्धी, सरळ स्वभाव आणि परमार्थासाठी जीव का प्राण करण्याची तुझी तयारी यामुळे तुला हे कप्पे थोडे उलगडू शकतील. सर्व संत कळावा अशी तुझी इच्छा आहे. जसजशी तुझी साधना वाढेल, मला जे परमार्थात अभिप्रेत आहे तसं होण्याची तुझी जसजशी पात्रता वाढेल तसतसा माझ्या मनोबुद्धीचा उलगडा तुला अधिकाधिक होईल. ते सूक्ष्म बुद्धीनं आकलन करणं शक्य आहे. जे अतिंद्रिय आहे ते सारं नीट समजून घेऊन त्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न करणं हे आता तुझं काम आहे. पुढचा मार्ग हा चढणीचा दुस्तर असतो. संत थेट वरपर्यंत गेल्यावर मग ते जगात माननीय दिसतात, पण त्यांनी ती चढण चढण्यासाठी बरेच कष्ट घेतलेले असतात. ही गोष्ट खरी. तू मोठी झालेली पाहावं ही माझी इच्छा आहे. आपण ज्या ठिकाणी आहोत तिथून पुढं जायचं. तिथं पोहोचल्यावर तुलाच वाटावं की आपण सद्गुरूंमुळे मोठे झालो. मग अहंकार राहत नाही. सहजच सोहमचं आतून स्फुरण स्फुरत राहतं. आनंदाच्या उकळ्या फुटत राहतात. सर्व जगाच्या लक्षात येतं की हा संतपदाला पोहोचला, देवपदाला पोहोचला. बस, मी हेच जीवन साफल्य सार्थ समजतो. तू त्या पदाला जाशील, तशी तू व्हावीस अशी माझी खात्री आहे की तू आपलं जीवन धन्य करशील. जगाचा उद्धार ही कल्पना फार मोठी. आजपर्यंत हे कोणी करू शकलं नाही. पण आपण आणि आपल्या बाजूची दोन माणसं परमार्थाची वाटसरू झाली तरी आपलं जीवन निश्चित धन्य झालं.
तू हे सारं करीत आहेस. तुझ्यासारख्या भक्तांमुळेच मी मोठा झालो आहे असं लोकांना वाटतं. परमार्थाविषयी, सद्गुरूंविषयी, सद्गुरू स्वरूप मी त्यांच्याविषयी तुझं अत्यंत प्रेम, जिव्हाळा, कौतुक हे पाहिलं. माझ्याकरिता जे कष्ट तू करतेस, जी निंदा सहन करतेस तीही पाहिली, तर मला नेहमी असं वाटत आलं आहे की मला काहीच तुझ्यासाठी करता येत नाही. मी जे सर्वांसाठी करीत आहे त्यात तुझ्या वाट्याला जे काही आणि जेवढं मिळतं तेवढ्यात आनंद मानून तू घेतेस. कधीकधी अतृप्तीचे, असमाधानाचे बंडखोर विचार, ढग तुझ्या मनाच्या आकाशात तरळताना दिसतात. पण त्याचं कारण दुसरं तिसरं काही नसून तुझं सद्गुरूंविषयीचं आत्यंतिक प्रेम आहे. हे अत्यंत शुद्ध प्रेम आहे. यात कोणतीही अशुद्धी नाही. तुला काही नको, फक्त सद्गुरूच हवे आहेत. अतृप्तीचे ढग विवेकाच्या वाऱ्यानं उडवून लाव, तू ते सहज करू शकशील. पुढच्या 2-5 वर्षात मजजवळ काही राहील असं मला वाटत नाही. तू ते सर्व चोरून नेणार अशी मला खात्री वाटते. त्यानं तू खूप मोठी झालेली असशील, अशीच तू मोठी हो. आता तू खोट्या परमार्थाला लागण्याची शक्यता नाही. जो मार्ग धरलास त्या मार्गावरून निरहंकार वृत्तीनं चालत राहा. प्रभूला आळवीत राहा. हेच काम सारखं करत गेलीस तर तू इष्टस्थळी पोहोचशील. हे तुला आशीर्वाद. आणखी काय लिहू? आज पत्ररूपानं सहज जे विचार स्फुरले ते लिहिले. संत होऊन या संतांसी पहावे. तू हे विचार लक्षात घे आणि दयाशील, क्षमाशील अशी हो. दिवसेंदिवस सूक्ष्म परमार्थ विचार समजून घे. काही विचार शब्दानं सांगणं अशक्य असतं, ते आपण समजून घ्यायचे. स्वामी माधवनाथ. या पत्रवाचनाबरोबरच पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं वाचन आता समाप्त होत आहे. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.